राज्याच्या क्रिकेट विश्वातील अग्रगण्य संस्था म्हणजेच मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुकांची आता रंगत वाढली आहे आणि याच पार्श्वभूमीवर एमसीएच्या निवडणुकीमध्ये राजकारण नको असं म्हणत मुंबईतल्या विविध क्लबच्या सदस्यांनी शरद पवार यांची भेट घेतली. मी कधीही एमसीएमध्ये राजकारण आणलं नाही आणि हीच अपेक्षा मला आता देखील आहे. आतापर्यंतच्या मुख्यमंत्र्यांनी क्रिकेटमध्ये राजकारण केलं नाही आणि मुख्यमंत्री devendra fadnavis हे देखील क्रिकेटच्या मैदानात राजकारण करणार नाहीत आणि ते क्रिकेटच्या बाजूने उभे राहतील अशी अपेक्षा शरद पवार यांनी व्यक्त केली. तसंच क्रिकेटमध्ये राजकारणाचे जोडे बाजूला ठेवले पाहिजेत, ते devendra fadnavis करतात असं म्हणत शरद पवार यांनी मुख्यमंत्री devendra fadnaviसांचं कौतुक केलं. त्यामुळे शरद पवारांच्या बोलण्यातून अजिंक्य नाईक हेच पुन्हा एकदा एमसीएच्या अध्यक्षपदाच्या शर्यतीमध्ये असतील अशा प्रकारचे हे संकेत देण्यात आल्याचं स्पष्ट दिसतंय.
Zee twenty-four Taas.